Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, आयुष्यात कितीही अडचणी येऊ द्या, पण कधीच हार मानू नका, कधीच थांबू नका. आमच्यावर आणि तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून पुढे पुढे नेहमी चालत राहा, नेहमी प्रयत्न करत राहा. तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचाल. आयुष्य हे कोणासाठीही थांबत नसते, फक्त आयुष्य जगण्याची कारणेही बदलत असतात. आयुष्यातील सर्वच प्रश्न हे सुटत नसतात. जर तुम्हाला सुखी समाधानी जीवन जगायचे असेल तर काही प्रश्न हे सोडून देण्यातच भले असते. ते प्रश्न आपोआपच काळानुसार सुटत जातात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हा मौल्यवान जन्म हा असाच वाया घालवू नका. फक्त विचार करण्यात, दुःखी राहण्यात वाया घालवू नका. प्रत्येक क्षण हा आनंदाने भरभरून जन्माला येताना तुम्ही एकटेच येता आणि जातानाही एकट्याने जावे लागते. मधील काळ हा तुम्ही कसा जगत आहात याकडे तुम्ही लक्ष द्या. तुमच्या या आयुष्याच्या, या जन्ममृत्यूच्या मधल्या काळात जे काही घडते ते सर्व तुमचेच प्रारब्ध असतात, तुमचेच ते कर्म असतात. त्यामुळे परिस्थिती वाईट असू दे किंवा चांगली असू दे, ते सर्व माझ्याच कर्माचे फळ आहे आणि ते भोग मलाच भोगून संपवायचे आहेत, असा ज्या वेळेस सकारात्मक विचार तुम्ही करू लागाल तेव्हाच या जन्माला तुम्ही आनंदाने, सुखाने या जन्माचा तुम्ही आस्वाद घ्याल.
बाळांनो, ज्यावेळेस तुमचे मन हे समाधानी असते तेव्हा तुमचे आयुष्य हे आपोआपच आनंदी होऊन जात असते. आणि तुमच्या मनाला जर का सुख, शांती, समाधान जर हवा असेल तर तुमच्या कोणत्याही गोष्टी लोकांना सांगू नका. लोक काय म्हणतात या गोष्टीकडे लक्ष देऊ नका, ते ऐकू नका. तेव्हाच तुम्ही सुखाने आणि शांततेने तुमचे जीवन जगाल. लोक हे चांगले केले तरी देखील नावेच ठेवतात आणि वाईट केले तरी देखील नावेच ठेवतात. लोकांचे कामच असते नावे ठेवणे. त्यामुळे तुमचे जीवन, तुमच्या आयुष्याचे निर्णय हे लोकांच्या भरोशावर घेऊ नका. कधीच तुमच्या जीवनाची दोरी ही इतरांच्या हातात देऊ नका, कारण दुसरे तुमच्या आयुष्याचे निर्णय घेतात, पण आयुष्यभर त्या निर्णयाचा त्रास, दुःख आणि पश्चाताप हा फक्त तुम्हाला सोसावा लागतो, तुम्हालाच भोगावा लागतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि बाळांनो, घाबरू नका. कोणाला तुमची काळजी असो किंवा नसो, पण तुमच्या या आईला मात्र तुमची काळजी नेहमी असतेच. त्यामुळे काळजी करू नकोस. तुझ्या आयुष्यात सर्व चांगलेच होणार. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, परिस्थिती सर्वांची परीक्षा बघत असते, म्हणून कधीच हताश होऊन जगायचे नसते आणि रडायचे तर अजिबातच नसते. कारण जेव्हा तुम्ही रडता तेव्हा ही दुनिया तुमच्यावर हसत असते, हे कधीच विसरू नका. बाळांनो, कोणालाही कधीच स्पष्टीकरण देत बसू नका, कोणालाही जास्त महत्त्व देऊ नका, कारण तुमच्या आयुष्यात काय चाललेले आहे याची काळजी, चिंता कोणालाही नसते. त्यामुळे फक्त तुम्हाला त्रास होण्यासाठी, तुमच्यावर वर्चस्व स्थापन करण्यासाठीच तुमच्यावर काहीजण प्रश्नांचा वर्षाव करत असतात. तुमच्या आयुष्याची दोरी त्यांच्या हातात घेण्याचा प्रयत्न करत असतात.
त्यामुळे कधीच कोणालाही स्पष्टीकरण देत बसू नका. तुम्हाला स्वतःला माहिती आहे ना, तुम्ही जे केलेले आहे ते का केलेले आहे, कशासाठी केलेले आहे. मग झाले तर इतरांना ते कशासाठी केले याचे स्पष्टीकरण देत बसू नका. बाळांनो, तुमच्या मनासारखे नक्कीच होणार. फक्त जो विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवलेला आहे तो विश्वास असाच कायम ठेवा. तुमचा तो विश्वास कधीच डगमगू देऊ नका. सगळे तुमच्या मनासारखेच होणार. बाळा, शांत हो. आता काळजी चिंता ही करू नकोस. जेवढे तुझ्यासोबत वाईट घडायचे होते ते घडून गेलेले आहे. जेवढे तुला भोगायचे होते ते सर्व तू भोगून संपवलेले आहेस. बाळा, तू इतकेही कोणाचेही वाईट केलेले नाहीस की तुझे कायम वाईटच होत राहणार. तुझे दिवस देखील आता बदलायला सुरुवात झालेली आहे. तुझे आता सर्व चांगलेच होणार आहे. विश्वास ठेव. जेथून तुझी सहनशक्ती संपते, जेथून तुझी मर्यादा संपते, तेथून आमचा खेळ सुरू होतो. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असणारच आहे. आम्ही तुला कधीच एकटे सोडणार नाही. तू निश्चिंत राहा आणि फक्त नित्यनेमाने नामस्मरण करत राहा, कारण तुम्ही करत असलेले नामस्मरण हे तुमच्या मार्गातील सर्व अडथळे हे दूर करत जाणार आहेत. तुमच्या कर्माचे भोग हे मिटवत जाणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे नित्यनेमाने नामस्मरण करत राहा, तुझे कल्याण होईल. बाळांनो, ज्यांना त्यांची चूक ही समजतच नाही अशा लोकांना कधीच त्यांची चूक दाखवण्याचा प्रयत्न करू नका, कारण असे लोक स्वतःला शहाणे समजत असतात. असे लोक स्वतःची चूक तर मान्य करतच नाहीत, उलट तुम्हाला चुकीचे ठरवतात. अशा लोकांना त्यांच्या त्यांच्या कर्मांवर सोडून देणेच योग्य असते. अशा लोकांच्या नादी लागाल तर स्वतःच स्वतःच्या अंगावर चिखल उडवून घेतल्यासारखे असते, हे लक्षात ठेवा.
बाळांनो, दानपेटीत भरपूर पैसे, सोने नाणे टाकले म्हणजे देव कधीच तुमचा होत नसतो, कारण देवाला फक्त चांगले कर्मच आवडतात. आणि जर का तुम्ही नेहमी चांगले कर्म करत असाल तरच देव तुमची साथ देत असतो. देव हा तुमच्या पैशाला पाहून तुमची साथ देत नाही, आनंदी होत नाही, तर तुमच्यातील खरेपणा, सच्चेपणा, तुमचे प्रामाणिकपणे करत असलेले कर्म पाहून आम्ही आनंदित होत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, नेहमी तुमची कर्मे ही चांगलीच करत राहा. बाळा, काळजी करू नकोस, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर आहे. तुला न्याय हा नक्कीच मिळणार. तू निश्चिंत राहा. फक्त तुझे कर्म तू मात्र प्रामाणिक करत राहा आणि नित्यनेमाने नामस्मरण करत राहा. तुझे सर्व चांगलेच होणार. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.